नमस्कार मंडळी, आज आपण केलेली आहे पत्ताकोबी आणि मटरची भाजी. भाजी नेहमीचीच आहे, परंतु थोडासा बदल केला आहे, कारण यामध्ये वापरला आहे मी आज कढई मसाला. भाजी अतिशय टेस्टी झालेली आहे आणि मसाला करायलाही अतिशय सोपा आहे. यासाठी नेहमीप्रमाणे आपल्या कढईमध्ये तेल गरम केले. तेल गरम झाले की मोहरी, जिरं, ठेचलेला लसूण, कढीपत्त्याची पानं, हिंग घालून छान मस्त कडक फोडणी केली आहे. त्यामध्ये घालून घ्यायचे मटर. मटर जर असे मिनिट दोन मिनिट परतून घ्यायचे, जोपर्यंत ते चांगले थोडेसे उडायला सुरुवात होतात बघा आणि छान फुलायला सुरुवात होत नाही तोपर्यंत. मटर जेव्हा आपण तेलात घालतो ना, ते एक तर शिजतातही लवकर, रंगही छान येतो आणि चवीला जास्त छान लागतात. मटर झाले की त्यामध्ये चमचाभर घातला आहे आपण कढई मसाला. आता कढई मसाला म्हणजे दोन चमचे धणे, एक चमचा बडीशेप, एक चमचा जिरं, सात आठ काळी मिरी हलकेसे भाजून घेतले आणि त्यानंतर मिक्सरमध्ये वाटून जाडसर वाटलेला तो मसाला एक मसाला घातलेला आहे. तो मसाला घातल्यामुळे बाकी मसाला घालायची गरज नाही. एक चमचा लाल तिखट घातले, चवीनुसार मीठ घातलेले आहे. झाकण ठेवून मस्त भाजी शिजू द्यायची की मस्त आपली मटर कोबीची भाजी तयार.